मंडळी, आता लोकसभेच्या निवडणुकीस काहीच दिवस शिल्लक राहिले. लवकरच आपल्या देशाला नवीन पंतप्रधान मिळणार आहे. गेल्या 75 वर्षात वेगवेगळ्या पंतप्रधानांनी आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलं आणि देशाची पताका जगभर उंच केली. देशाच्या इतिहासात असे अनेक पंतप्रधान आपल्या देशाला मिळाले की त्यांचं नाव घेतलं की आपला ऊर अभिमानानं भरून येतो. आणि त्यातीलच एक नाव म्हणजे देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. तर आपण लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या मागील काही पंतप्रधानांचे खास किस्से मी आपल्याला सांगणार आहे आणि त्यामध्ये एक थी इंदिरा या अंतर्गत आज आपण इंदिरा गांधी यांनी कांद्याचा मुद्दा घेऊन विरोधकांच्या डोळ्यात कसं पाणी आणलं होतं आणि कशी निवडणूक जिंकली होती तेच या व्हिडिओमधून या किस्स्यामधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, साल होतं 1980 आणि त्यावेळच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एका कांद्याच्या माळेनं इंदिरा गांधींना कसं जिंकवलं होतं तेच आपण पाहूया. भारताच्या दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांना त्यांच्या धडाडीतल्या निर्णयांसाठी आपण ओळखतो. त्यांना आयर्न लेडी असंही म्हटलं जातं. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले, मात्र आणीबाणीच्या निर्णयामुळं त्यांचं सरकार गेलं होतं. तर ऑपरेशन ब्लू स्टार नंतर 31 ऑक्टोबर 1984 या दिवशी त्यांची हत्या करण्यात आली. इंदिरा गांधी यांच्या मृत्यूला 40 वर्ष आता लोटलेली आहे, तरीही त्यांच्या आणीबाणीच्या निर्णयावरून विरोधक अजूनही त्यांच्यावर टीका करताना दिसतात. आणीबाणी लागू करण्याचे कारण काय, तर 25 जून 1975 रोजी तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी इंदिरा गांधी यांच्या शिफारसीनंतर देशात आणीबाणी लागू केली आणि या निर्णयानंतर संपूर्ण देशभरात अस्थिरता निर्माण झाली होती. आणीबाणी लागू करण्याआधीच्या काही वर्षात देशात वेगवेगळ्या घडामोडी घडल्या होत्या. चलनवाढ, अन्नधान्याची कमतरता हे प्रश्न तर अगदी आ वासून उभे होते. 1972 मध्ये देशात भीषण दुष्काळ पडला होता. या काळात अमेरिकेसारख्या देशानं भारताची अन्नधान्याच्या बाबतीत अडवणूक केली होती. 1973 सालात इंधनाच्या किमती गगनाला भिडल्या होत्या. 1974, 1975 या वर्षापर्यंत देशातील चलनवाढ 25% पोहोचली होती. दुसरीकडे जयप्रकाश नारायण, जॉर्ज फर्नांडिस यासारख्या नेत्यांनी इंदिरा गांधींविरोधात वातावरण निर्मिती केलेली होती. देशभरात अनेक ठिकाणी कामगार कर्मचाऱ्यांचे मोर्चे, निदर्शने होत होती. जयप्रकाश नारायण यांनी संपूर्ण क्रांतीचा नारा दिल्यामुळे या घडामोडींना चांगलाच वेग आला होता. अशा अनेक कारणामुळं इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लागू केली होती. असं म्हटलं जातं की आणीबाणीला भाजपकडून अजूनही भारतीय राजकारणाचा काळा अध्याय असंच म्हटलं जातं. जनता पक्षाचं सरकार आलं आणि 1977मध्ये आणीबाणी उठवल्यानंतर मध्यावधी निवडणूक झाली. त्यात काँग्रेस पक्षाचा पाडाव झाला आणि जनता पक्षाचं सरकार आलं. या सरकारचे पंतप्रधान होते मोरारजी देसाई. नंतर हे पद जुलै 1979 मध्ये चरण सिंग यांना मिळाले. ते काँग्रेसच्या पाठिंब्यावर पंतप्रधान झाले होते, कारण जनता दलात तोपर्यंत बरीच फूट पडली होती. अंतर्गत बंडाळ्या, एकमेकांवरच्या कुरघोडीचं राजकारण यामुळं हे सरकार 5 वर्षे पूर्ण करणार नाही हे सांगितलं जात होतं आणि घडलंही तसंच. 1980च्या निवडणुकीच्या प्रचारात इंदिरा गांधी कांद्याची माळ घालून देशभरात प्रचार करत फिरल्या होत्या. कांद्याची मोठ्या प्रमाणावर दरवाढ त्या काळातल्या सरकारमध्ये झाली होती. सरकार कोसळल्यानंतर प्रचारात कांदा हा मुद्दा अत्यंत कळीचा झाला होता. त्या काळात इंदिरा गांधी यांचं अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे CM Stephen हे देखील कांद्यांची माळ घालून संसदेत पोहोचले होते. इंदिरा गांधी यांनी कांदा हा निवडणुकीचा मुद्दा बनवला. प्रचारासाठी जाताना कांद्यांची माळ घालून त्या प्रचार करायच्या. 1980मध्ये इंदिरा गांधींना भरभरून मतदान झाले, ज्यामुळं इंदिरा गांधी पुन्हा एकदा पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसले. इंदिरा गांधी यांच्या कांदा माळ प्रचाराची दखल पाश्चिमात्य माध्यमांनीही घेतली. इंदिरा गांधी सत्तेवर आल्यानंतर युनियन इलेक्शनला oniyan election म्हटलं गेलं. तसंच वॉशिंग्टन पोस्टनं त्या काळात कांद्यामुळे इंदिरा गांधी पुन्हा एकदा भारताच्या पंतप्रधान झाल्या या आशयाचा एक मथळाही दिला होता. इंदिरा गांधींच्या सरकारमध्ये CM Stephen यांना माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रिपद मिळालं. इंदिरा गांधींच्या आधी पंतप्रधान असलेले चरण सिंग यांना कांद्यांच्या दरावर नियंत्रण ठेवता आलं नाही, तसंच महागाईही खूप वाढली होती. इंदिरा गांधी यांनी नेमका तोच मुद्दा उचलून धरला आणि त्याचा प्रचाराचा मुद्दा बनवला. प्रचाराला जाण्याआधी त्या आवर्जून गळ्यात कांद्यांची माळ घालत, त्यामुळं इंदिरा गांधी भरघोस बहुमतानं निवडून आले. मंडळी, किस्सा कसा वाटला? जरूर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.